सगळ्यात महत्त्वाची समस्या म्हणजे मजूर. मजुरी कशी कमीत कमी लागेल. तण ही सगळ्यात महत्त्वाची समस्या होती की ज्याला सगळ्यात जास्त मजूर लागतात. म्हणजे सगळ्यात पहिलं जे कोळपणी यंत्र बनवलं ते आम्हीच, म्हणजे मी स्वतः. माझं शिक्षण झालेलं आहे डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनिअरिंग. ॲव्हरेजचा विचार केला तर एक तासाला अर्धा लिटरपर्यंत पेट्रोल घेतं.
याची जी किंमत आहे तर ती आहे तरी किती?
आणि जर सरांचा रेफरन्स देऊन जर कोणी येत असेल तर त्यांना आपण पंधराशे रुपये डिस्काउंट.
चार अवजारे देखील यामध्ये फ्रीमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या शेतीमध्ये बाराही महिने कोणतं ना कोणतं पीक करत असतो आणि ह्या पिकांचं भरघोस उत्पादन वाढवण्यासाठी आपल्याला पिकामधील तण आहे तर ह्या तणांवर बंदोबस्त मिळवायचा असतो. विशेष म्हणजे कोणतंही पीक आपल्या शेतामध्ये असू द्या, ह्या पिकांचं निरोगी निर्मळ आरोग्य हे कशावर अवलंबून असतं तर तणांच्या बंदोबस्तावर. म्हणूनच आज मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे बळीराजा कोळपणी यंत्र. बळीराजा पॉवर विडर देखील आपण याला म्हणू शकतो. आणि हे तयार कोणी केलंय तर आमचे मित्र आहेत किशोर आमले, तर त्यांच्यासोबत आज आपण चर्चा करणार आहोत. सर नमस्कार, स्वागत आहे आपलं मिलिंद भोरे आपल्या परिवारामध्ये.
नमस्कार,
तर आपण मागील जवळपास हा हे शेतकऱ्यांच्या सेवेत बळीराजा पॉवर विडर असेल, कोळपणी यंत्र हे आणलेलं आहे.
धन्यवाद. बरोबर.
तर याबद्दल शेतकऱ्याला थोडीशी माहिती द्या की आधुनिक शेतीमध्ये कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे पिकांचं.
तसं नॉर्मली बघितलं तर पिकामध्ये आजकाल सगळ्यात महत्त्वाची समस्या म्हणजे मजूर. तर मजुरांचा कशा प्रकारे आपण बचाव करू शकतो, मजुरी कशी कमीत कमी लागेल, ह्या गोष्टीवरती आम्ही भरपूर काम केलं. त्यानंतर आम्हाला ही तण ही सगळ्यात महत्त्वाची समस्या होती की ज्याला सगळ्यात जास्त मजूर लागतात. त्यासाठी आम्ही हे यंत्राचं थोडंफार इनोव्हेशन करत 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 जवळजवळ दोन अठरापासून याच्यावरती आमचं काम चालू होतं. म्हणजे सगळ्यात पहिलं जे कोळपणी यंत्र बनवलं ते आम्हीच, म्हणजे मी स्वतः. माझं शिक्षण झालेलं आहे डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनिअरिंग. आणि इंजिनिअरिंग करता करता काही ना काही नवीन उद्योग किंवा जुगाड करायचं आम्ही काम करत असायचो. मग त्याच आयडियामधून आमचं पुढं सक्सेस होत होत आम्ही हे कोळपणी यंत्र तयार केलं. ह्याने आपण काय काय करू शकतो, समजा कमीत कमी जागेमध्ये चालण्यासाठी हे यंत्र तयार केलेलं आहे. म्हणजे आपल्या सोयाबीन असेल, मका, हरभरा कोळपणी करण्यासाठी आपल्याला कुठलाच ऑप्शन नव्हता, <clears throat> जेणेकरून त्यातला तणांचा बंदोबस्त होईल. ज्यावेळेस जे हाताने ढकलायचं कोळपणी यंत्र जे असायचं त्याने खूप मजुरी जास्त लागायची आणि जो मानसिक त्रास जो व्हायचा ना माणसाला, हात वगैरे दुखायचे.
त्याच्यावर तुम्ही इनोव्हेशन करून शेतीमध्ये आधुनिक शेतीमध्ये हे बळीराजा कोळपणी यंत्र आणलं.
हां बोला. हां बरं
तर आता मला सांगा की एखाद्या शेतकऱ्याकडे ऊस आहे आणि त्याला बाळभरणी करायची तर किती वेळामध्ये तुमचं बळीराजा कोळपणी यंत्र हे काम करून देतं?
बरं. तसं नॉर्मली जर सिंगल साईडवाला बाळभरणी यंत्र जर घेतलेलं असेल ना तर एकरची बाळभरणी करायला तीन तास कमीत कमी लागतात आणि दीड ते दोन लिटरपर्यंत पेट्रोल लागतं, असं हे आहे.
म्हणजे दीड ते दोन लिटर पेट्रोलमध्ये तुमचं जी ऊसाची बाळभरणी तर ती होणार आहे.
हम्म. बरं. हो.
तर दुसरी एक गोष्ट म्हणजे एखाद्या शेतकऱ्याकडे कोबी, फ्लावर आहे
हम्म, त्याच्यामध्ये पण काम करू शकतो. झापडी मारणे, आता नॉर्मल गावठी भाषेत झापडी मारणे म्हणतात, तर ती भर लावायचं काम सुद्धा हे यंत्र करते त्याच सेम नांगराच्या फळाने.
आता येणाऱ्या काळामध्ये आधुनिक शेतीमध्ये मल्चिंगवर जास्त पिकं केली जात आहेत, तर मल्चिंगमधलं जे तण आहे तर हे सारख्या सारख्या पद्धतीने येत आहे आणि तुम्ही मजुरांवर जो अतिरिक्त खर्च आपला होतोय तर तो वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तर मग हे जे काही बळीराजा कोळपणी यंत्र आहे प्रत्येक शेतकऱ्याने घेतलं तर फायदेशीरच आहे, कारण शेतकरी बारा महिने कोणतं ना कोणतं पीक करत असतो आणि सध्याच्या घडीला आपण पाहिलं तर फक्त तीस दिवसाची मिनिमम पिकं आहेत.
हम्म. हम्म. बरोबर.
फक्त एखादं मोठं तरकारी पीक घेतलं तर ते पाच सहा महिने चालतंय, बरोबर.
हम्म. पाच सहा महिने असतं, हो.
पण काही पिकं अशी आहेत की ह्या पिकांना जसं सोयाबीन असेल, कापूस देखील असेल, मराठवाडा विदर्भामध्ये असेल, संत्रा असेल पीक किंवा इतरत्र पिकं आहेत, यामध्ये कशा पद्धतीने चालू शकतं याचं ॲव्हरेज सांगा आणि याचं काय म्हणतो किती एच पी मध्ये तर हे सांगा.
हम्म. सोयाबीन. अच्छा. आता हे जे पर्टिक्युलर मॉडेल आपण पाहतो याचा मॉडेल नंबर आहे बळी एन थ्री एच पी. आता हे तीन एच पीचं इंजन आहे, फोर स्ट्रोकमध्ये बावन्न सी सी याची पॉवर आहे. अं, दुसरी गोष्ट म्हणजे ॲव्हरेजचा विचार केला तर एक तासाला अर्धा लिटरपर्यंत पेट्रोल घेतं जास्तीत जास्त. जमीन किती कडक असले तर एक तासाला अर्धा लिटरपर्यंत पेट्रोल हे, अं, पितं.
ओके, तर आता ही जी काय सिस्टम तुम्ही तयार केलेली अतिशय जबरदस्त आहे, कारण जर मातीमध्ये चाल चालत असेल तर माती उकरण्याचं काम करते आणि मागं भरई लावण्याचं काम करते, बरोबर.
हम्म. हम्म, हम्म. हो, पुढचं चाक जे आहे माग, हा अवजार चालतं मागं.
मागे जी अवजारं आहेत तर ही कोणकोणती अवजारे यामध्ये आपण अटॅच करू शकतो?
हम्म, हम्म. आता ह्याच्यामध्ये आपण चार प्रकारचे अवजार देतो. चार. पहिले म्हणजे एक सरीचा नांगर असतो, सव्वा एक फुटाचा सरीचा नांगर असतो, अ, तीन दाती काकर असते, एक बारा इंच पास असते आणि एक साईड पलटीवाला फिक्सवाला, अ, नांगर असतो, उजव्या हाताला माती टाकतो. अशी चार वस्तू आम्ही, अ, यंत्राबरोबर फ्रीमध्ये देतो.
फ्रीमध्ये देत आहे.
हम्म, हम्म.
तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की जास्त व्हिडिओ लांबवत बसण्यापेक्षा थेट मुद्द्यावर येऊ आपण.
हम्म, हम्म.
याची जी किंमत आहे तर ती आहे तरी किती?
याची किंमत, अ, अडीच सॉरी तीन एच पी मॉडेलची, अ, चोवीस हजार रुपये किंमत आहे. आणि जर, अ, सरांचा रेफरन्स देऊन जर कोणी येत असेल तर त्यांना आपण पंधराशे रुपये डिस्काउंट, अ, या व्हिडिओमध्ये आपण ऑफर केलेला आहे. म्हणजे तेवीस, अ, बावीस हजार पाचशेमध्ये हे यंत्र त्यांना, अ, मिळेल सरांच्या रेफरन्सने आले तर, व्हिडिओ बघून आले तर.
बरं, हे ऑफरही तुम्ही दिली आहे, आपले जे शेतकरी बांधव ही व्हिडिओ पाहून फोन करतील, घेतील, पण हे त्यांना पोच कसं होईल?
हम्म, हम्म. हम्म. आता ट्रान्सपोर्ट सुविधा आम्ही पुरवतो, त्याचे खर्च अतिरिक्त असतो, एक चा-, चार पाचशे रुपये ट्रान्सपोर्ट खर्च लागतो. आणि जसे ट्रान्सपोर्टला बुकिंग करावी लागते पहिले दोन हजार रुपये ॲडव्हान्स भरून बुकिंग करायची आणि, अ, जेव्हा तुमची वस्तू, अ, बॉक्स पॅकिंग कर केली जाते आणि जेव्हा तुमच्या जवळ येईल त्यावेळेस बाकीचं पेमेंट धरून, अ, जमा करायचे आणि वस्तू सोडवून घ्यायची. त्याच्यामध्ये आम्ही, अ, सर्व पाहणी वगैरे सोबत देतो.
टूल किट आणि असेंब्लीची एक व्हिडिओ पाठवतो, जेणेकरून असेंब्ली आणि ट्रायल त्यांना घेता येते. एवढी सोपी पद्धत आहे.
म्हणजे सोप्यात सोपी पद्धत आहे.
हम्म.
ज्यावेळेस तुम्हाला हे घरपोच मिळणार आहे त्यावेळेस सगळी एक व्हिडिओ तुम्हाला त्यामध्ये देण्यात येणार आहे आणि जे पाहणे वगैरे जे टूल किट असतील हे पण देखील प्रोव्हाइड करण्यात आले आहे.
त्यावेळेस हम्म. हां, बरोबर.
प्लस त्यामध्ये ज्या तीन तुम्ही आता यंत्र म्हटले यामध्ये मिळणार आहे, चार अवजारे देखील यामध्ये फ्रीमध्ये देण्यात येणार आहे आणि निश्चित स्वरूपात शेतकऱ्याला फायद्याचं असं हे मशीन ठरणार आहे.
चार अवजारे. हां, इन्क्लुडिंग चार अवजार. हम्म,
विशेष म्हणजे जे म्हणजे जे आपण शेतकऱ्याला कमी खर्चामध्ये हे जे काही मशीन उपलब्ध करून दिलंय बळीराजाचं, तर हे निश्चित स्वरूपात एका शेतकऱ्याने घेतलं तर दहा शेतकऱ्यांपर्यंत हे पोहोचवणं गरजेचं आहे.
हम्म. हो,
कारण एखादा तरुण जर नवीन इनोव्हेशन करतोय आणि शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतोय तर सध्याच्या घडीला आधुनिक शेतीमध्ये तरुणांना अशा पद्धतीचं मार्गदर्शन करणारे कमीच लोक आपल्याला सध्या दिसून आलेले आहेत.
बरोबर. करेक्ट.
त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील आधुनिक शेतीमध्ये बदल करायचा आहे आणि नवीन इनोव्हेशन करायचं आहे तर आमचे जे मित्र आहेत किशोर आमले यांनी हे बनवलेलं बळीराजा पॉवर विडर कोळपणी यंत्र एकदा अवश्य विचार करायचा आहे.
हम्म.
आणि तुमच्या शेतात कोणतंही पीक असू द्या, कारण शेतकऱ्याकडे एखादी वस्तू आली तर ती वाया जात नाही, कोणत्या ना कोणत्या पिकामध्ये ही लागूच पडते आणि कामालाच येते.
बरोबर.
त्यामुळे दिलेल्या नंबरवर फोन करायचा आहे आणि बळीराजा यंत्र आजच घरी बसल्याशिवाय मागवायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.
धन्यवाद साहेब. जय.